स्वराज्याचे गुप्तहेर शिवनेत्र bahirji naik यांच्या संपूर्ण कार्याचा वेध घेणारा व्हिडिओ फक्त आणि फक्त आपल्या चॅनेलवर. शंभर मुघल सैनिकांना एकटा संपवणारा नासिर उर्फ कृष्णाजी कोण होता? दोन वर्षानंतर ठिकाण शिरवळ. त्याने एका लांबलचक चऱ्हाटाला बांधलेल्या जवळजवळ साठ गुरांना मुक्त केले होते. ती गुरे हमरत सायरावैरा धावू लागली होती. जागोजागी घरांना लागलेल्या आगीच्या ज्वाळा हेलकावत होत्या.
गेले दहा दिवस त्यांना सईबाई सोबतच्या आठवणी सतावत होत्या.
त्यांचा पिवळा प्रकाश रात्रीच्या गर्द अंधाराला भेदत होत्या.
मधूनच राजे त्या ठिकाणी नजर फिरवत होते.
त्याने गावात धावणाऱ्या गुरांकडे पाहिले. त्यांना मुक्त झालेले बघून त्याने स्मितहास्य केले. तो मनापासून संतोषला होता. त्याच्या सर्वांगातून रक्तस्राव होत होता. दोन पावले चालल्यावर त्याने जमिनीवर गुडघे टेकवले. हातातल्या तलवारीला जमिनीत खोवत तिच्या मुठीला पकडून आधार घेतला. कपाळावरून ओघळणारी रक्ताची धार त्याच्या ओठावरून ओघळत त्याच्या लांबलचक दाढीत शिरत होती. दाढीच्या टोकावरून ती जमिनीवर टपकत होती. त्याने मनगटाने ओठावर पसरलेले ते रक्त पुसले. त्याची दाढी लांब सडक असली तरी मात्र त्याला मिशी नव्हती. त्याने हळूच आपले बुबुळ फिरवले आणि बाजूला जमिनीवर पडलेल्या नव्वद ते शंभर मुघल सैनिकावर नजर टाकली. ते सगळे रक्तबंबाळ होऊन पडले होते. काही वेदनाविवश होऊन आर्त किंकाळत होते, तर काहींचा श्वासोच्छवास बंद झाला होता. त्यांच्यावरून नजर काढत त्याने पुन्हा एकदा स्मितहास्य केले. खोलवर श्वास घेत त्याने जमिनीत खोवलेल्या तलवारीच्या मुठीवर जोर देऊन तिच्या साहाय्याने उठण्याचा प्रयत्न केला. तो उठून उभा राहिला. त्याचे पाय थरथरत होते. बहुतेक त्याला प्रचंड क्षीरम झाले असावेत. थकवा आणि रक्तस्राव यामुळे त्याला अशक्तपणा जाणवत होता. त्याने बाजूला उभ्या असलेल्या घोड्याचा आधार घेतला. तो नासिर मोहम्मद होता, एकेकाळचा औरंगजेबाचा अंगरक्षक. परंतु आता त्याला शाहिस्तेखानाच्या सैन्यासोबत दक्षिणेत एक योद्धा म्हणून पाठवण्यात आले होते. घोड्याला पकडून नासिर विव्हळणाऱ्या एका मुघल सरदाराजवळ गेला. त्या सरदाराचा डावा हात तुटून बाजूला पडला होता. दंडातून होणाऱ्या रक्तस्रावावर त्याने मुघल ध्वज बांधून ठेवला होता. तो एका झाडाशी टेकून बसला होता. आर्त किंचाळत होता. नासिर त्याच्यासमोर उभा राहिला होता. एका हाताने त्याने झाडाची फांदी पकडून ठेवली होती. हातातल्या तलवारीचे टोक हळूच समोर बसलेल्या त्या सरदाराच्या दाढीला टेकवले. सरदार अब्दुल मुश्रीफ, नासिर हसतच म्हणाला. सरदार अब्दुल मुश्रीफ आज शिरवळच्या आजूबाजूच्या गावामध्ये लुटमार करण्यासाठी त्याच्या शंभर सैनिकांच्या तुकडीसोबत आला होता. त्याच्या सोबतीला शाहिस्ते खानाने नासिर मोहम्मद या योद्ध्याला सुद्धा दिले होते. मुघल सल्तनत के साथ गद्दारी, मोठमोठ्याने श्वास घेत अब्दुल मुश्रीफ म्हणाला. त्याच्या बोलण्यावर नासिर फक्त ओठांच्या कडा लांबवत हसत होता. त्याचे असे हसणे बघून अब्दुल आणखीनच चेकाळला. कोण हो तुम? तुम्हारा बाप, हसतच नासिर म्हणाला. खामोश, जुबान संभालो अपनी, अब्दुल मुशरीफ ओरडला. हसता हसता अचानक नासिर शांत झाला. तो डोळे बारीक करून अब्दुलला बघत होता. त्याने अब्दुलच्या दाढीला टेकवलेली तलवार किंचित मागे नेली आणि त्याच्या गळ्यात खुपसण्यासाठी वेगाने पुढे ढकलली. तसा अब्दुल जोरात किंचाळला. हळूहळू त्याचा आवाज कमी झाला. तो आजूबाजूला पाहू लागला. तो अजून जिवंत होता. नासिरने ती तलवार त्याच्या गळ्यात खुपसण्याऐवजी झाडाच्या खोडात रुतवली होती. तलवारीची धार मात्र अब्दुलच्या गळ्याला किंचित स्पर्श करत होती, परंतु तिथून अजून रक्तस्राव झाला नव्हता. कदाचित ती तलवार त्याच्या गळ्याला निव्वळ टेकली असावी. अब्दुल मुश्रीफने चाचपडून बघितले. हे स्वप्न नव्हते. तो खरोखर अजूनही जिवंतच होता. अब्दुलने आता स्वर बदलले. आवंढा गिळत तो घशातून कसाबसा आवाज काढत म्हणाला, नासिर, तुमने ये क्यों किया? अपने ही सैनिकों को मौत के घाट उतार दिया, क्यों? मेरी मर्जी, मैं किसी का गुलाम नहीं हूँ. एक भुवई उंचावत नासिर म्हणाला, शायद तुम भूल गए हो, बादशहा औरंगजेबाने तुला गुलाम म्हणूनच विकत घेतला आहे. अब्दुल म्हणाला, त्यामागेही माझा काहीतरी उद्देश होता. नासिर पटकन म्हणाला, काय उद्देश? अब्दुलने विचारले. तुझा मृत्यू. असे म्हणत नासिरने झाडाच्या खोडात घुसवलेली तलवार वेगाने आडवी केली. धारदार तलवारीने त्याचा गळा चिरला गेला. रक्ताची चिळकांडी उडाली होती. तो तोंडावाटे किंचितही आवाज काढू शकला नाही. पाय मात्र जमिनीवर घासत होता, पण क्षणात तेही थांबले आणि तो तसाच जमिनीवर कोसळला. मरतानाही किती प्रश्न, असे म्हणत नासिर अब्दुलच्या गळ्यात अडकवलेली तलवार काढली. तलवारीला लागलेले रक्त अब्दुलच्या कपड्यांना पुसून त्याने तिला म्यानबंद केली. बाजूला पडलेल्या सैनिकाच्या कमरेवरील हिरवा शेला काढला आणि कपाळावर बांधला. मग वळून तो घोड्याकडे जाऊ लागला. इतक्यात त्याला दिसले की आता तिथे अनेक गावकरी जमले होते. वस्तीत मुघल घुसल्यावर जे लोक जीव लपवत इकडे तिकडे लपले होते ते आता समोर आले होते. नासिरने त्यांच्यावर नजर टाकली आणि ओरडून म्हणाला, तुम्ही सगळ्यांनी या मुघलांना संपवलं आहे. मुघल तुम्हाला सोडणार नाही. काही दिवस गाव सोडून पळून जा, निघा. पण आम्ही तर कोणालाही मारलं नाही. उलट त्यांनीच आमच्या घरांना आग लावली आणि या सगळ्यांना तर तुम्हीच मारलं आहे. एक गावकरी म्हणाला, यांना कुणीही मारो, मुघल समजतील तुमच्या गावात आलेल्या सैन्याला तुम्हीच मारलं आहे, त्यामुळं गाव सोडून पसार व्हा लवकरच. असे म्हणत नासिर कसाबसा घोड्याजवळ गेला. अथक प्रयत्न करून घोड्यावर बसत त्याने घोड्याला टाच मारली. नासिर मोहम्मद शिरवळपासून दक्षिणेला निघाला. त्याला जवळच असलेल्या त्या दर्ग्यात जायचे होते.
जे बहिर्जी पथकाचे प्रशिक्षण केंद्र होते. होय, नासिर मोहम्मद हा बहिर्जी पथकाचा हेर कृष्णाजी होता, ज्याला नायकाने मीर जुमलाला गुलाम म्हणून विकले होते. पुढे जुमलाने त्याला औरंगजेबाकडे पाठवले होते. काही दिवस औरंगजेबाचा अंगरक्षक राहिल्यावर त्याला सैन्यात योद्ध्याचे स्थान मिळाले होते. शिरवळच्या दर्ग्यात जाण्याआधी त्याला वाटेत एक छोटीशी वस्ती दिसली. रात्रीच्या काळोखात त्या वस्तीतील मोजक्या घरांसमोरील तेल दिव्याने त्याचे लक्ष वेधले होते. त्याने घोड्याचा लगाम खेचला. चंद्राच्या त्या सौम्य चांदण्यात त्याने वस्तीवर नजर फिरवली. मग तो घोड्यावरून खाली उतरला. त्याच्या डोक्यावर विस्तृत वटवृक्षाच्या पारंब्या लोंबकळत होत्या. त्याने त्या पारंब्यांना स्पर्श केला. आपसुकच त्याच्या हृदयाच्या स्पंदनांचा वेग जास्त झाला. त्याचे नेत्र डबडबले. त्या पारंब्यावर बालपणी त्याने झोके घेतले होते. त्या विशाल वटवृक्षाखाली त्याने भर दुपारच्या वेळी मित्रांसमवेत विटी दांडूंचे डाव मांडले होते. तो भावनेच्या झोळकेवर स्वार होऊन भूतकाळात पोहोचला होता. हेर खात्यात सामील होण्याआधी तो याच गावात राहत होता. पण क्षणात त्याला वर्तमानाने पुन्हा खेचून घेतले. त्याला बहिर्जी पथकाची प्रतिज्ञा आठवली. हेराने भावनेवर सदा नियंत्रण ठेवावे हा मंत्र आठवला. त्याने पटकन मनगटाने आपले डोळे पुसले. कित्येक वर्षांनी गावाजवळ आलो आहोत तर माता पित्याचे दर्शन घ्यावे, त्यांना लांबून तरी बघावे अशी त्याची इच्छा होती. पण असे केल्यास कदाचित त्याचा भावनावर ताबा राहणार नाही, म्हणून तो पुन्हा घोड्यावर बसला आणि दर्ग्याच्या दिशेने निघाला. अजून दिवस उजाडला नव्हता. पहाटेच्या नमाजासाठी चांदबाबा म्हणजे निळकंठ नुकताच उठला होता. आदिलशाहीची देणगी मिळत असलेला हा दर्गा इस्लामच्या भल्याकरता असल्याचे भासवण्यासाठी दर्ग्यात आणि दर्ग्याजवळील मशिदीत इस्लामचे सर्व धार्मिक विधी नियमितपणे पार पाडले जात असत. निळकंठ दर्ग्याच्या पायऱ्या उतरून मशिदीकडे जात होता तेव्हा त्याने घोड्यावर स्वार होऊन एका मुघल सैनिकाला येताना पाहिले होते. तो क्षणभर थांबला. तो मुघल सैनिक त्याच्याजवळ आला आणि घोड्यावरून उतरला. तोच नासिर मोहम्मद होता. निळकंठ त्याला निरखून पाहत होता. नासिरच्या कपड्यावर लागलेल्या रक्ताचा गंधही निळकंठला जाणवत होता. निळकंठने नासिरला ओळखले नव्हते. नासिर म्हणजेच कृष्णाजी हा सावजींचा शिष्य होता आणि तो श्रीवर्धनच्या प्रशिक्षण केंद्रात तयार झाला होता. त्यामुळे निळकंठ आणि कृष्णाजी यांची याआधी कधीही गाठभेट झाली नव्हती. परंतु कृष्णाजीला शिरवळच्या ह्या प्रशिक्षण केंद्राबद्दल माहीत असल्याने त्याच्यासमोर उभा असलेला फकीरबाबा हा बहिर्जी पथकाचाच हेर आहे याची त्याला शाश्वती होती. निळकंठला मात्र खात्री करून घ्यायची होती. निळकंठने एक भुवई उंचावत नासिरला विचारले, आपकी यह हालत कैसे हुई? मुघलांनी एका गावावर आक्रमण केलं होतं.
पेहरावावरून तर तुम्ही मुघल सैनिक वाटता. जी नाही, बाज आहे. ठीक आहे, समोर असलेल्या खोलीत जा, तिथं विश्राम करा. मी हकीम मियांना तिथं पाठवतो. मोकळ्या जागेवर त्याची फार विचारपूस करणे टाळत निळकंठने त्याला दर्ग्याच्या बाजूला असलेल्या खोलीत जाण्यास सांगितले. ठीक आहे, या नाईक, आपली एका बाजासोबत भेट घालून देतो. त्याचा पराक्रम फार मोठा आहे. काल रात्री त्यानं मला सांगितलं की त्यानं एकट्यानं जवळजवळ शंभर मुघल सैनिकांना यमसदनी धाडलं आहे. चालता चालता निळकंठ नायकांना म्हणाला. नाईक आज शिरवळला आले होते. त्यांनी आता पुण्याच्या आसपास राहून शाहिस्तेखानावर पूर्णतः लक्ष केंद्रित केलं होतं. राजे मात्र कोकणावर स्वाऱ्या करणाऱ्या शाहिस्तेखानाच्या सरदाराशी लढत होते. अच्छा, कोण आहे तो वीर? नायकाने विचारले. मुघल सैन्यातलं नाव त्याचं नासिर सांगितलं. निळकंठ उत्तरला. नासिर? नायकाने बुबुळ एकवार गोल फिरवत विचारले. हो. क्षणात नायकाच्या चेहऱ्यावर स्मित खुलले. ते उत्सुकतेने म्हणाले, चला, मला नासिरला भेटायचं आहे लवकर. नायकाने दर्गेकडून झपाझप आपली पावले समोरील खोलीकडे वळवली. नाईक जसे खोलीच्या आत प्रवेशले तसे त्यांची दृष्टी नासिरच्या चेहऱ्यावर खेळली. नायकांना समोर बघून नासिर लंगडतच उठून उभा राहिला आणि ईर्ष्योल्लासित होऊन पुटपुटला, नाईक. कसाबसा पुढे येत तो नायकांचे चरण स्पर्श करण्यासाठी झुकला. इतक्यात नायकाने त्याच्या दोन्ही दंडांना धरून उभे केले आणि त्याला कडकडून मिठी मारली. कृष्णाजी, नाईक पुटपुटले, खूप वर्ष झाली तुमचं दर्शन नाही नाईक, आज लाभलं. शाहिस्तेखानासोबत दक्षिणेत आलो तेव्हा यासाठीच आनंद झाला होता की मला आपल्या मुलखात पुन्हा जायला मिळणार, राजांपासून आपल्या माणसापासूनचं अंतर कमी होणार. त्याच्या ह्या वाक्यावर नायकाने त्याची पाठ थोपटली आणि निळकंठला त्याची ओळख करून दिली. चांदबाबा, हा कृष्णाजी मीर जुमलाच्या मोहिमेत माझ्या सोबतीला होता. बहिर्जी पथकातला हा असा एकमेव बाज आहे जो औरंगजेबाच्या अत्यंत निकटवर्ती आहे. प्रचंड विश्वास आहे औरंगजेबाचा कृष्णाजीवर. त्याचं कारणही तितकंच मोठं आहे. औरंगजेब शहाजादा असताना दक्षिणेत आक्रमण करण्यासाठी आला होता, तेव्हा कृष्णाजीनं आपली तलवार गाजवून त्याची मर्जी जिंकली होती. अरे वा, निळकंठने भुवया उंचावल्या. पण कृष्णाजी, तुझी ही अशी अवस्था कशी झाली? बऱ्याच जखमा झाल्यात अंगावर. मागाशी चांदबाबा म्हणाले की तू शंभर मुघलांना ठार केलंस. नायकाने विचारले. तसा नासिर सांगू लागला, शाहिस्ते खानानं लुटमार करण्यासाठी अब्दुल मुश्रीफ सोबत सैन्य तुकडी पाठवली होती. त्या तुकडीत मी होतो. शाहिस्ते खानाचा माझ्यावर विश्वास राहावा म्हणून मी त्या सैन्यासोबत निघालो.
जेव्हा त्या गावात आम्ही पोहोचलो तेव्हा अब्दुल मुश्रीफनं सर्वप्रथम सगळ्या घरांना बाहेरून कडी लावली. घरांना आग लावल्यावर त्यात जास्तीत जास्त लोकांचा बळी पडावा असा त्याचा असुरी विचार होता. काही लोक जी बाहेर होती ती इकडे तिकडे लपत होती. मग सैनिक प्रत्येक घरातील लोकांना ऐवज काढून द्या, नाहीतर बाहेरून घराला आग लावू असे धमकावत होते. लुटलेला ऐवज ते पोत्यात भरून घोड्यावर लादत होते. स्त्रियांच्या केसांना पकडून ओढत घेऊन येत होते. आतापर्यंत मी संयमानं सगळं बघत होतो, पण गावात सुरू झालेला आर्त किंकाळ्यांचा ध्वनी माझ्या कानांना आणखीच पीडा द्यायला लागला होता. मग मात्र मी दोन्ही मनगटावर दांडपट्टा चढवला. नासिरने दांडपट्ट्याचा पहिला वार त्या सैनिकावर केला, ज्याने एका वृद्धेच्या कानातल्या आभूषणाला खेचून काढले होते. तिच्या कानातून रक्ताची धार लागली होती, परंतु पुढच्या क्षणी तो क्रूर सैनिक तिच्या पायाजवळ रक्ताच्या थारोळ्यात पडला. नासिरने आपल्या सैनिकांच्या विरुद्ध शस्त्र उचलल्याचे बघून अब्दुल मुश्रीफ त्याच्याकडे वेगाने येत म्हणाला, नासिर, तेरी ये जुर्रत. नासिरला आता मुद्दामहून अब्दुल मुश्रीफला भडकवायचे होते, जेणेकरून तो सैनिकांना त्याच्यावर आक्रमण करण्याचे आदेश देईल. कारण नासिरला आता सगळ्याच मुघल सैनिकांना संपवणे अनिवार्य झाले होते. येथे घडलेला प्रसंग शाहिस्ते खानाजवळ कुणी कथन करू नये म्हणून त्याला त्यातल्या एकालाही जिवंत सोडायचे नव्हते. मेरे होते हुए किसी मराठे पर मुघल जुल्म नहीं कर सकते, नासिर म्हणाला. क्यों, क्या तुम मुघल नहीं हो? अब्दुल ने विचारले. शायद नहीं, मैं नासिर हूँ और नासिर का अर्थ होता है लोगों की मदद करने वाला. इस गद्दारी की सजा तुम्हें इसी वक्त मिलेगी. तुकडे तुकडे कर डालो इसके, अब्दुल चौतावून ओरडला. अब्दुल मुश्रीफचा आदेश मिळताच सगळे सैनिक नासिरच्या दिशेने धावले. त्यांची संख्या बघून नासिर मात्र डगमगला नाही. बहिर्जी पथकात सामील होताच त्याला एकाच वेळी अनेक सैनिकांशी दोन हात करण्याची युद्ध पद्धती शिकवली गेली होती. दांडपट्ट्यात तो तरबेज होताच. सैनिक जसे जवळ आले तसे त्याने दोन्ही हातातील दांडपट्टे वेगाने फिरवले. दांडपट्ट्याचे पाते पापणी लवेस्तोवर जवळ आलेल्या पाच सहा सैनिकांच्या गळ्यांना स्पर्शून गेले होते. ते सैनिक तितक्याच वेगाने जमिनीवर कोसळत होते. नासिर मात्र न थांबता दांडपट्टा फिरवत होता. वातावरणात हवेचा दाब कमी होऊन एका विशिष्ट जागी निर्माण झालेले चक्रीवादळ जसे चक्राकार फिरत पुढे सरकते आणि वाटेत येणाऱ्या सर्व अडथळ्यांना उडवून आजूबाजूला भिरकावते, अगदी तसेच दृश्य निर्माण झाले होते. लाल रंगाचा सडा जमिनीवर पडत होता.
सैनिक धरणीवर धडाधड कोसळत होते. अब्दुल मुशरीफच्या चेहऱ्यावर भय आणि क्रोध अशा संमिश्र भावना उमटल्या होत्या. तो मोठमोठ्याने ओरडत होता, रुक, यह गद्दारी है सल्तनत के साथ, बादशाह तुझे नहीं बख्शेंगे. नासिर मात्र न थांबता जलद गतीने पाते फिरवत होता. त्याच्यावर वार करण्याची संधीही तो मुघल सैनिकांना देत नव्हता. विशेष म्हणजे अजूनही त्याला धाप लागली नव्हती. कदाचित हेच विशेष तंत्र होते बहिर्जी पथकाचे. हेर हा एकट्याने शत्रूच्या सैन्यात जात असल्याने त्याच्या बचावासाठी हे तंत्र उपयोगी होते. आता नासिर अब्दुल मुशरीफ पर्यंत आला आणि गिरकी घेऊन त्याने दानपट्ट्याचा एक वार मुशरीफवर केला. मुशरीफने तलवारीच्या सहाय्याने तो वार झेलण्याचा प्रयत्न केला खरा, परंतु तो फक्त दानपट्ट्याचे एक पाते अडवू शकला. नासिरच्या उजव्या हातातील दुसऱ्या पात्याने मुशरीफचा डावा हात दंडापासून वेगळा केला होता. मुशरीफ डोळे बंद करून वेदनेने किंकाळला. मग मोठ्या मोठ्याने सुस्कारे सोडत त्याने बाजूला पडलेला मुघल सल्तनतचा हिरवा ध्वज उचलला. त्या ध्वजावर सुवर्ण रंगात चंद्रकोर, त्यात चांदणी आणि गर्जना करणारा सिंह होता. त्याने तो ध्वज दंडावर बांधला. मग कसाबसा तो रांगत झाडाच्या बुंद्याला टेकून बसला. नासरने हातातील दांडपट्टा फेकून दिला आणि एका सैनिकाची तलवार उचलली. धुमश्चक्रीत स्वतःच्या दांडपट्ट्याच्या पात्याचा चुकून कपाला स्पर्श झाल्याने त्याला मोठी जखम झाली होती. त्या जखमेतून रक्ताचा ओघळ ओघळत होता. त्याच्या अंगावर सैनिकांच्या रक्ताचे शिंतोडे उडले होते. तो आता प्रचंड शिणला होता. थकव्यामुळे त्याला ग्लानी येत होती. इतक्यात एक सैनिक धावत आला. त्या सैनिकाने त्याच्यावर तलवार उगारली. नासिरला पुसटसे दिसले. अंदाज घेत स्वतःला सावरत त्याने त्याच्या तलवारीवर वार केला. तो सैनिक बाजूला झुकला. मग वळून त्याने पुन्हा वार केला. तो वार नासिरच्या छातीला स्पर्शून गेला. जखम फार खोल झाली नाही, पण रक्त लगेच जखमेतून डोकावले. नासिरने एका हाताच्या पंजाला स्वतःच्या डोक्यावर आपटले. तो स्वतःला शुद्धीत आणण्याचा प्रयत्न करत होता. मग नासिरने तिरकस तलवार फिरवली. तो त्या सैनिकाच्या शरीरावर वार करण्याचा प्रयत्न करत होता, पण तो सैनिक दमाने ताजा तवाना होता. त्याची हालचाल थकलेल्या नासिरच्या तुलनेने अधिक चपळ होती. तरी नासिरची तलवार त्या सैनिकाच्या कानाच्या खालच्या बाजूला स्पर्शून गेली. पटकन त्याच्या जखमेतून रक्त आले. त्याने एक हात त्या जखमेवर लावला. इतक्यात नासिरने त्याच्या पोटात तलवार खुपसली आणि वेगाने बाहेर काढली. तो सैनिक किंचाळत खाली पडला. आता नासिरने जवळजवळ साऱ्या सैनिकांना संपवले होते. तो सुद्धा पुरता घायाळ झाला होता. तो आता कसाबसा चालू लागला. मोगलांनी गावातली गुरे एका चराटाला बांधली होती. तो तिथे पोहोचला आणि तलवारीचा घाव घालून त्याने ते चराट कापले, गुरांना मुक्त केले. मोठा पराक्रम गाजवलास कृष्णाजी. नायकांनी कृष्णाजीची पुन्हा एकदा पाठ थोपाटली. खरोखर अलौकिक कार्य केलं तुम्ही कृष्णाजी, निळकंठने कृष्णाजीचे कौतुक करत म्हटले.
आपण किती मोठा पराक्रम केला किंवा अलौकिक कार्य केलं तरी आपण शाहिस्तेखानाला रोखू शकत नाही, त्याला परतवून लावू शकत नाही, याची खंत वाटते नाईक. कृष्णाजीने निराश होत सुस्कारा सोडला. नायकांनी सुद्धा त्याच्या बोलण्याला सहमती दिली, पण त्यांचा चेहरा निश्चयी होता. त्यांना खात्री होती राजे शाहिस्तेखानाचा एक दिवस नक्की बिमोड करतील. आपल्या मुलखाची प्रचंड नासाडी केली आहे त्यानं नाईक. विशेष म्हणजे त्याला इथल्या सुखसोयीची चटक लागली आहे. राजाने निर्माण केलेलं सुशासन आणि त्यामुळं मुलखाची सुधारलेली अर्थव्यवस्था आयती त्याच्या हाती लागली आहे. त्यामुळं तो माजला आहे. त्याचा माज उतरवण्यासाठी मार्ग सापडत नाही आहे. मी बऱ्याच वेळा विचार केला थेट जाऊन संपवावं त्याला, पण कसं? तो बादशाह औरंगजेबाचा मामा ताकही फुंकून पितो. पाणी पिण्याआधी सेवकाला पाणी प्यायला सांगतो. आजूबाजूला सदैव अंगरक्षकांचा गराडा असतो. तोच अंगरक्षक सुद्धा पठाण, सात फूट उंच, आकाराला विकराळ. कृष्णाजी बोलत होता आणि नाईक शांतपणे ऐकत होते. मग मोठ्याने श्वास घेऊन सोडत ते म्हणाले, त्याला संपवणं नितांत गरजेचं आहे. पण जेव्हा त्याचा काळ म्हणजेच शिवाजीराजे ठरवतील तेव्हा आणि त्यावेळी त्याचे पठाण अंगरक्षकही त्याला वाचवू शकणार नाहीत. संयमानं घ्या. अफजल खानासारखा पहाड राजाने एका तडाख्यात उद्ध्वस्त केला तर हा शाहिस्तेखान कुठं लागतो? त्याच्या पापाचा घडा भरला की त्याला सुद्धा शिक्षा मिळणार. मला परिस्थिती अनुकूल होताना दिसत आहे, कारण शाहिस्ते खानानं आदिलशाहीचा परिंडा किल्ला ताब्यात घेतल्यानं आदिलशाहीही चांगलाच भडकला आहे. त्यानं स्वराज्याच्या विरोधातली मोहीम थांबवली आहे. आपल्याला आता फक्त मुघलांशी सामना करायचा आहे. त्यामुळे तो दिवस दूर नाही ज्या दिवशी शाहिस्ते खानालाही राजे शिकस्त देतील. योग्य बोललात नाईक, शाहिस्ते खानाला राजे नक्कीच परतवतील, निळकंठ म्हणाला. पण नाईक, तो आता स्वराज्याच्या कोणत्याही किल्ल्यावर आक्रमण करण्याच्या मनस्थितीत नाही. त्यामुळं प्रत्यक्ष युद्ध मात्र घडून येणार नाही. अफजल खानानं राजांना मारण्याचं खास नियोजन केलं होतं. यानं मात्र सध्या तरी फक्त पुणे काबीज करून ठेवलं आहे. प्रत्यक्षपणे राजाविरुद्ध त्यानं कोणतंही पाऊल उचललेलं नाही. आणि कोकणात जे सैन्य पाठवलं आहे तेही कोणता कोटदुर्ग काबीज करण्यासाठी नाही, तर फक्त आणि फक्त राजाने घेतलेला मुघल परिसर हाती घेण्यासाठी. चाकणमध्येच दुर्ग काबीज करण्याची त्याची इच्छा संपली असेल बहुतेक, निळकंठने हसून म्हटले. होय, चाकणचा एक किल्ला हाती घेताना त्यानं बरीच तिजोरी खाली केली, याचा त्याला धक्का बसला आहे, कृष्णाजी म्हणाला. फिरंगोजी नरसाळानं चांगलाच लढवला चाकणचा संग्रामदुर्ग, नाईक म्हणाले. हो ना, अगदी मोजके मावळे हाती असताना दोन महिने किल्ला दिला नाही शाहिस्तेखानाला, कृष्णाजी कौतुकाने म्हणाला. त्यामुळं मावळ्यांची ताकद नीटपणे कळली आहे त्याला, निळकंठ म्हणाला. त्यासोबत राजांचे सुद्धा सामर्थ्य कळलंच आहे त्याला.
कारतलब खानाचा राजाने जो दणदणीत पराभव केला त्याच्याकडून मोठी खंडणी वसूल केली. त्यामुळे राजे त्याला चांगलं प्रत्युत्तर देतील याचा अंदाज आलाच असणार शाहिस्ते खानाला. नाईक म्हणाले, होय, शाहिस्ते खान दाखवत नसला तरी आपला अफजल खान होऊ नये अशी भीती बसलीच असेल त्याला. शिवाय तो कारतलब खान, तो तर केव्हा दख्खनमधून पळ काढता येईल हाच विचार दिवसरात्र करत असतो. विचारा मुघल छावणीत नीटपणे मान वर करून चालवू शकत नाही आहे. कृष्णाजीच्या या वाक्यावर तिघे हसले आणि हसू आवरत उत्सुकतेच्या आविर्भावात कृष्णाजी पुन्हा बोलला, नाईक, मी ऐकलं की राजा स्वतः रणांगणात उतरले होते कारतलब खानाविरुद्ध उंबरखिंडीत. होय, सौभाग्यवान होते ते वीर ज्यांनी राजांना शस्त्र चालवताना बघितलं. काय ते युद्ध कौशल्य, काय ती चपळता, काय तो अचूक वार. हा हा हा, कारतलब खानाच्या सैन्याची पुरती कोंडी झाली होती. खर तर त्यानं उंबरखंडीत प्रवेश केला तेव्हाच तो युद्ध हरला होता, नाईक सांगत होते.